राजकारणी मंडळी आहेत किंवा नेते मंडळी यांना बैलगाडी क्षेत्रातील एवढा अनुभव नाही. ते अंधारात लग्न कशी संध्याकाळच्या मुहूर्तावरती लावतात तसं फायनल संध्याकाळच्या मुहूर्तावर घेण्याचं प्रत्येक मैदानात चाललेलं आहे. हे थोडंसं थांबलं पाहिजे. मैदान हे उजेडाच्या आत झालं पाहिजे आणि बैलगाडी मालकांना सुद्धा ऐका ना, अंधारात बैल पळवू नका. पुढं किती कंडिशन मध्ये ड्रायव्हरचा जीव महत्वाचा आहे. तुमची बैल लाख मोलाची, तुम्ही म्हणता ना हा नंदी आहे, माझा भाव आहे, कशाला तुम्ही अंधारात पळवू सुद्धा नका. मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रातील एक आगळं वेगळं मैदान चालू सीझनचं मोठ्या रकमेचं म्हटलं तरी चालेल, कारण या मैदानामध्ये रोख रक्कम 5 लाख रुपयाचं बक्षीस आहे. उद्याचं मैदान दिनांक 11/3/2024 रोजी फलटण जाधववाडी या ठिकाणचं मैदान. मित्रांनो, खासियत सांगायचं म्हटलं तर मैदानाला बक्षीस बघा किती आहे, 5 लाख, परंतु प्रवेश फी किती आहे? तशी नियमानं बघितलं तर 5000 रुपये पाहिजे होते, परंतु 1500 रुपये प्रवेश फी या आयोजकांना ठेवलेले खासदार केसरी हे मैदान. आणि सर्वात महत्वाचं खासियत म्हटलं तर या मैदानाला जी गट विजेती गाडी, गटाला गट पास करत गाडी, त्या गाडीला रोख रक्कम 3000 रुपये असं बक्षीस देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी बैलगाडी मालकांची सुद्धा एक काळजी घेण्यात, जेणेकरून 3000 रुपये बक्षीस दिलं तर माणसांचं भाडं तरी निघू शकतंय त्या माध्यमातून. मित्रांनो, एवढं मोठं मैदान तर ठेवलेलं आहे, परंतु असं होतंय की बघा आजकाल मैदानात काय होतंय, मैदान सकाळी लवकर चालू होतात, परंतु अनेक नेते मंडळांची मैदानं किंवा अनेक मोठमोठी मैदानं, मी कुठल्या मैदानावरती टीका करतोय असं नाही, परंतु जेणेकरून सूर्याच्या आत, दिवस मावळायच्या आत जर मैदानं पार पाडता आली तर बरं होईल. कारण अनेक कधी कधी 4ला सेमी सगळं पळून येतात, परंतु 2-3 तास फायनलच होत नाही. वेगळ्या सभा मिटिंगी चालू असतात, परंतु अशा न होता उजेडाच्या आत जर बैल पळली तर बैल लोकांना बघता बी येते कुठला बैल कसा पळला, किती पळला आणि व्यवस्थित दिसतंय. एवढी लाख मोलाची कोटी हजार एक एक कोटी रुपयाच्या किमती असणारी ही बैल आहे ती. आणि ही बैल पुन्हा अंधारात, जरी मैदानामध्ये तुम्ही उजेड केला असेल, मैदानामध्ये तुम्ही हॅलोजन लावले असले, परंतु निकाल फाटीच्या पुढे बैलांना हॅलोजन नसतो. तो ड्रायव्हर आणि ती बैलगाडी पुढं कुठं जाते, कुठं थांबते, कुठं काय होते हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळं बैलगाडी क्षेत्रातली लोक आहेत, यात्रेची मैदान आहे ती शक्यतो उरकण्याचा प्रयत्न करतात, परंतु राजकारणी मंडळी आहेत किंवा नेते मंडळी यांना बैलगाडी क्षेत्रातील एवढा अनुभव नाही. ते अंधारात लग्न कशी संध्याकाळच्या मुहूर्तावरती लावतात तसं फायनल संध्याकाळच्या मुहूर्तावर घेण्याचं प्रत्येक मैदानात चाललेलं आहे.
हे थोडंसं थांबलं पाहिजे. मैदान हे उजेडाच्या आत झालं पाहिजे आणि बैलगाडी मालकांना सुद्धा आहे का ना, अंधारात बैल पळवू नका. पुढं किती कंडिशन मध्ये ड्रायव्हरचा जीव महत्वाचा आहे. तुमची बैल लाख मोलाची. तुम्ही म्हणता ना हा नंदी आहे, माझा भाव आहे, कशाला तुम्ही अंधारात पळवू सुद्धा नका. उजेडा सकता उजेडात सर्व दिसतंय आपल्याला, कुणाचा बैल किती पळाला आणि जनता निकाल सांगत असते, पण परंतु अंधारात काय समजत नाही. आज लाईव्ह कॅमेरा आहेत, ड्रोन आहेत, परंतु निकाल फाटीच्या पुढचं काय दिसत नाही. त्यामुळे माझे हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांना हे जे मैदान आहे ते तुम्ही उजेडाच्या आत उरका. अंधार पडल्यानंतर न बैलगाडी मालकांना सुद्धा बैल पळवू नका आणि आयोजकांना सुद्धा मैदान अंधार पडल्यानंतर न घेऊ नका, अशी एक विनंती आहे. सगळीच आपण बैलांवरती प्रेम करणारी लोक आहे. माझं थोडंसं कटू लागत असेल परंतु हे सत्य आहे. त्याचबरोबर या मैदानात कुठली कुठली बैल येणार बघा. आज महाराष्ट्रातील एक नामवंत मैदान आहे, मोठ्या बक्षिसाचं मैदान आहे. सगळी टॉपची बैल तर या मैदानात असणार आहेत. कुठली कुठली बैल या मैदानात येणार आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सर्वात महत्वाचं की आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एकतर आपण व्हिडिओमध्ये बक्षिसासंदर्भात सांगितलं किंवा मैदान कसं चांगलं घेणार आहे या संदर्भात सांगितलं, त्याचबरोबर अंधारात बैल पळवू नका हे सुद्धा सांगितलं. आणि यावरती आपल्या कमेंट आणि प्रतिक्रिया हा नक्की द्या. आपण सुद्धा मैदानाला उद्या येण्याचा प्रयत्न करणार आहे. बऱ्याच दिवस मित्रांनो ड्युटी होती आणि माझ्या मुलाची तब्येत सुद्धा बरी नव्हती. या सर्व गोष्टीतून मला मैदानात येता येणार नाही, परंतु इथून पुढे मी बऱ्यापैकी मैदानात येईल. आपण अनेक जण जरी मी मैदानात नसलो तरी फोन करून विचारतात. अशा सर्व माझ्या प्रेक्षकांचे मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर उद्याच्या मैदानाला कोण कोण येणार आहे कमेंट नक्की करा. जय जवान, जय किसान.